TB मुक्त भारत अभियानाअंतर्गत महापालिकेकडून TB तपासणी करणारे फिरते वाहन उपलब्ध करून देण्यात आले आहे. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांच्या हस्ते या वाहनाचे अनावरण करण्यात आले. यावेळी उपायुक्त अजितपाल सिंह संधू, डॉक्टर हनुमंत रिठे, क्षयरोग अधिकारी डॉक्टर मोहम्मद बदिउद्दीन आदी उपस्थित होते. शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय, वीटभट्टी, वृद्धाश्रम, रेल्वे स्टेशन, बसस्थानक, भाजीपाला मार्केट आदी ठिकाणी प्रत्यक्षपणे जाऊन नागरिकांची तपासणी केली जाणार आहे. 24 मार्चपर्यंत उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती आयुक्त महेशकुमार डोईफोडे यांनी दिली.
एक्सरे त्याच्यावर अपलोड करायचं, डायरेक्ट रिपोर्ट जनरेट होतो. येस सर, या सॉफ्टवेअरवर त्याला नेट कनेक्टिव्हिटी आपण.
राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत 2025 अखेरपर्यंत भारत देशातून क्षयरोगाचं निर्मूलन करण्याच्या दृष्टिकोनातून आपण 6 डिसेंबरला 100 डेज कॅम्पेन चालू केलेलं आहे. त्यामध्ये रुग्णांचं तपासणी करणे, त्यांना उपचार देणे या पद्धतीचा हा उपक्रम राबविण्यात येत आहे. तथापि ज्या नागरिकांना शक्य होत नाहीये त्या नागरिकांच्या घरापर्यंत जाण्यासाठी आज निक्षय वाहन हे आपण सुरुवात केलेलं आहे, त्याचं लोकार्पण केलेलं आहे. या वाहनामध्येच आपण एक्सरे मशीन आणि स्पुटम टेस्ट याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं हे आपल्या वस्तीमध्ये जाऊन त्या ठिकाणी नागरिकांचा थेट एक्सरे काढून आणि स्पुटम चेकअप करून त्याच ठिकाणी आपल्याला कळेल की हा रुग्णाला क्षयरोग आहे किंवा नाही आहे. या दृष्टिकोनातून क्षयरोग पेशंटचं निदान होईल आणि त्याच वेळेस त्याला ट्रीटमेंट दिलं जाईल. या अनुषंगाने आपण 2025 अखेरपर्यंत क्षयरोगमुक्त होऊ असा महापालिकेचा निर्धार आहे.
जो वल्नरेबल पेशेंट्स है उनकी स्क्रीनिंग की जाने वाली है. ये वल्नरेबल पेशेंट्स यानी डायबिटिक पेशेंट, अल्कोहलिक पेशेंट, जिनका उम्र 60 साल से ज़्यादा है, जिनका BMI 18.5 से कम है या मुख्तलिफ जो है इम्यूनो कॉम्प्रोमाइज स्टेट वाले जो पेशेंट्स हैं उनकी स्क्रीनिंग की जाने वाली है. ये स्क्रीनिंग करने के लिए नांदेड़ शहर के मुख्तलिफ इलाकों में कैंप जो है ऑर्गेनाइज किए जा रहे हैं और इसी के लिए लोगों की सहूलत होना, इस गर्ज से निक्षय वाहन का जो है आज शुरुआत की गई है. निक्षय वाहन यानी इसमें एक पोर्टेबल एक्सरे मशीन है और साथ ही बलगम की जांच की जाने वाली है. नगर पालिका हद के हमारे हेल्थ डिपार्टमेंट के 15 जोन्स है. 15 जोन में अपने 15 हेल्थ पोस्ट है. वो हेल्थ पोस्ट के अंतर्गत अलग अलग जैसे कि वृद्ध आश्रम है, प्रिजन जेल है, स्कूल्स है, स्लम एरिया है, ऐसे मकामात पर यह कैंप सब मुनअकिद किए जाने वाले हैं.
या वाहनाचा हेतू की सध्या 6 डिसेंबरपासून महापालिका हद्दीमध्ये TB मुक्त अभियान अंतर्गत ॲक्टिव्ह क्षयरुग्ण शोधण्यासाठी गलोगली शोध मोहीम चालू आहे. त्यासाठी प्रत्येक ठिकाणी त्याचं कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि संशयित रुग्णांना त्याच ठिकाणी या मोहिमेच्या माध्यमातून या ॲम्ब्युलन्समध्ये एक डिजिटल एक्सरे मशीन आहे आणि त्याच ठिकाणी त्या रुग्णाचा, संशयित रुग्णाची तपासणी करून त्याच ठिकाणी त्यांना आपल्याला उपचार करायचे आहे. तरी महापालिकेतील जे काही नागरिक आहेत त्यांनी या मोहिमेमध्ये सक्रिय सहभाग नोंदवून टीबीमुक्त अभियानाला सहकार्य करावे.
फक्त लाईट.